घटना आहे तानाजी भराडे यांची. धाराशिव जिल्ह्यातलं एक लहानसं गाव आळणी. तसं हे गाव शांत, शेतीप्रधान. इथे सूर्योदय होतो तो कोंबड्यांच्या आवरण्याने आणि सूर्यास्तानंतरही काही वेळ गावकऱ्यांच्या गप्पा चालू असतात. वाड्यांच्या अंगणात याच गावात राहत होते तानाजी नानासाहेब भराडे. साधा शेतकरी माणूस. तानाजीचं आयुष्य फार मोठं नव्हतं, पण त्याचं जग मात्र त्याला पुरेसं वाटायचं. वडिलोपार्जित शेत, दोन गाई, एक जुनी हिरो होंडा मोटरसायकल आणि बायको यामध्ये त्याचा संसार वसलेला होता. गावातील इतर पुरुषांप्रमाणेच त्याचंही आयुष्य सकाळी सूर्य उगवल्यावर सुरू व्हायचं आणि शेतातल्या कामाने थकून संध्याकाळी विसायचं. तानाजीला मोठ्या अपेक्षा नव्हत्या. त्याचं स्वप्न फक्त एवढंच होतं, सोजवळ संसार, प्रेम करणारी पत्नी आणि एक दिवस आपल्या मेहनतीने मुलांना शिक्षण देता यावं. पण या छोट्या छोट्या स्वप्नांच्या तुकड्यांवर कोणीतरी पाय ठेवला होता. सुरुवातीला त्याच्या संसारात गोडी होती. गावकरी म्हणायचे, तानाजी तुझी बायको छान आहे हो, तिला भाग्य असं म्हणावं लागेल. पण जसजसे दिवस गेले तसतसं काही वेगळंच घडत गेलं. तानाजीच्या नजरेतून काहीही सुटलं नाही. ती नजर, ती थोडी थोडकी शांतता, तो मोबाईलवरचा वेळ, ते उशिरा येणं सर्व जाणवत होतं. प्रत्येक माणूस एक वेळ सहन करतो, मग प्रश्न असतो त्याच्या सहनशक्तीचा. तानाजीचा हा प्रश्न त्या सहनशक्तीशी सुरू झाला होता, पण शब्द मात्र निघत नव्हते. गावात कुणाला काही न सांगता तो दिवसेंदिवस मूक होत चालला होता. कधी शेतात जाताना थांबून एखादा हुंदका दाबून टाकायचा, तर कधी विहिरीवर पाणी शेंदताना डोळ्यातलं पाणी लपवायचा. तानाजी माणूस होता, पण आतून तो तुटत चाललेला होता. त्याच्या जीवनातला विश्वास जेवढा त्याने जमिनीवर ठेवला होता, तेवढाच विश्वास आपल्या संसारावर देखील ठेवला होता. पण जेव्हा तो विश्वास डगमगतो तेव्हा माणूस कोसळतो. एक दिवस त्याने फार वेगळं केलं. तानाजीने आपल्या मोबाईलवर एक व्हिडिओ रेकॉर्ड केला. कोणीच त्याला थांबवलं नाहीत, कोणी त्याला विचारलं सुद्धा नाही. त्याने मनातील वेदना बाहेर काढली. डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंमध्ये तो काही सांगू पाहत होता. त्या व्हिडिओमध्ये त्याच्या चेहऱ्यावरचं दुःख सगळं जग बघू शकेल असं होतं, पण कदाचित फार उशीर झाला होता. आपल्यावर अन्याय झाला आहे हे सांगायचं त्याला. आपल्या पत्नीच्या अनैतिक संबंधांनी त्याचा आत्मा पोखरला गेला होता. जेव्हा माणूस स्वतःच्या घरात अपमानित होतो तेव्हा तो जगाच्या नजरेत उभा राहू शकत नाहीत आणि तानाजी तसाच झाला होता. त्या दिवशी सकाळी त्याने शेतात जाण्यासाठी कपडे घातले. नेहमीसारखा गावातून जाताना काही लोकांना नमस्कार केला, काहींशी हसून बोलला, पण त्या हास्यामागे एक खोल गडद सावली होती. तो काहीतरी शेवटचं करत असल्यासारखा वागत होता आणि कुणालाच याचा अंदाजसुद्धा आला नाही. शेवटी एका झाडाखाली त्यांनी गळफास घेतला. त्या झाडाखाली तानाजीने आपलं आयुष्य संपवलं. पण तो फक्त एक माणूस नव्हता, तो एक तुटलेल्या आत्म्याचा आवाज होता. तानाजीचं आयुष्य सांगतं, माणूस बाहेरून कितीही शांत, कितीही साधा दिसत असला तरी त्याचं आत खोल कुठे काहीतरी तुटत असतं. त्याचं दुःख हे केवळ वैवाहिक फसवणूक नव्हती, तर ते एक विश्वासघाताचं प्रतीक होतं. तो एका बायकोवर नाराज नव्हता, तो आपल्या आयुष्याच्या संपूर्ण व्यवस्थेवर प्रश्न विचारत होता. जेव्हा एखाद्या माणसाला आधार नसेल, बोलायला कोणी नसेल, तेव्हा तो फक्त स्वतःशीच बोलतो आणि कधी कधी ते बोलणं इतकं कठीण होतं की माणूस न बोलताच निघून जातो. तानाजी भराड्यांच्या जीवनाची ही कथा कुठल्याही न्यायाच्या चौकटीत बसवता येणार नाहीत. त्यानं जे सहन केलं ते त्याच्या मनाचं युद्ध होतं आणि हे युद्ध तो हसत खेळत जिंकू शकला असता जर कोणी त्याचा हात धरला असता.
त्याला ऐकलं असतं. आज तो नाही, पण त्याचा आवाज त्या व्हिडिओमध्ये अडकलेला आहे. त्याच्या डोळ्यातून वाहणारं दुःख आजही आपल्याला पाहायला मिळते, जर आपण पाहायला आणि समजून घ्यायला तयार असेल तरच. मित्रांनो, ही घटना ऐकून तुम्हाला याविषयी काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया काय आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करा. येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.